प्राण्यांना बोलता येत नाही, त्यांचं दुःख, त्यांचा आजार, याचा विचार केला पाहिजे आपण.
इसलिए हमें वॉलंटियर्स को ला दीजिए please doctor.
नाही, it is not in his hand.
What is not in no, he is going to appoint a new N G O ना.
And second cheese ambulance जो होता है सर, एक डॉग हमारे पास यहाँ पे था सर, आपको याद है, आप बिजी थे, आपके फैमिली पर्सनल, उस टाइम आप छुट्टी पे थे.
हा
उस टाइम मैंने मेरे डॉग्स को यहाँ पे एडमिट किया था. यहाँ का शेल्टर बंद हो रहा था, तो शेल्टर बंद हो रहा है, ये लोग ब्लू क्रॉस में शिफ्ट कर रहे थे. If the dog is admitted in P C M C, treatment P C M C चल चल रहा है, पीसीएमसी ब्लू क्रॉस में शिफ्ट करा रही है, यहाँ पे शेल्टर बंद हो रहा है, आपका एम्बुलेंस को तो शिफ्ट कराना चाहिए था. यहाँ पे मेरे को तीन दिन बोले हम कर रहे हैं, हम कर रहे हैं, कर रहे, लास्ट में बोल रहा है करके कॉन्ट्रैक्टर बोल रहा है मेरा आउट ऑफ बाउंड्री नहीं जाएगा, ये नहीं जाएगा. मुझे गाड़ी अरेंज करा के मेरे कुत्ते प्लस दूसरे कुत्तों को उस वैन में डाल के पैसा खर्चा करके उधर क्या बोलते हैं ब्लू क्रॉस पहुंचाना पड़ा. ब्लू क्रॉस में रिकवरी होने के बाद भी मेरे पास डेटा नहीं है कि बाकी कुत्ते किसका लेके आए. I took because मेरा कुत्ता मैं लेके जा रहा था, इसके लिए बाकी लोगों को भी क्या बोलते हैं सेफर साइड.
हा
जर पालिकेकडे मनुष्यबळ नसेल तर जे ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहेत त्यांची मदत घ्या असे स्पष्ट निर्देश आहेत.
हा हा
त्याप्रमाणेच आपण हा
मनुष्यबळ नसेल तर तुमच्याकडे मनुष्यबळ अपुरे असं तुम्ही दाखवताल कागदावर?
पी सी एम सीमध्येच नाही तर प्रत्येक महापालिकेमध्ये तेवढं मनुष्यबळ नसतं सर. त्यामुळे ते एन जी ओची आपल्याला मदत घ्यायला लागते, त्यांना ऑनबोर्ड करावं लागतं, त्यांना पेमेंट देऊन किंवा काही सी एस आर फंडातून आपण त्यांना अरेंज करून ते पण कमी
मग कोणतीही एनजीओ तुमच्यावर काम करायला तयार नसेल तर हा पालिकेचा दुष्टपणा मी समजतो.
नाही. मग आम्ही
आणि मग तुम्ही दुस- तुम्ही
कारण हे बघा, ही संस्था आहे ना,
आम्ही आमच्या आम्ही आम्ही आमचे प्रोसिजर
दुसऱ्या तुम्ही दुसरं कोणाला केलं? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही त्यांना किती नोटीस दिल्या? आपलं रूल आहे एक नोटीस, दोन नोटीस.
मॅडम वेळ नो नोटीस नाही मॅडम, त्यांना वेळोवेळी आपण कळवलेलं आहे ईमेलद्वारे की
मी तुम्हाला म्हटलं होतं की नोटीस कळ नाही, ईमेल तुम्हाला ईमेलद्वारे कळवणं आणि अं, हे करणं किती फरक आहे.
जर पालिका जर प्रोसेस करत असेल त्याला ईमेलद्वारेच कळवलं जातं.
मग पुढे काय झालं त्याचं? तुम्ही वरच्या ऑथॉरिटीला कळवलं, कमिशनरांना कळवलं?
मग त्यांनी नकार दिला नकार दिला कळवलेलं आहे आम्ही आणि त्याप्रमाणे प्रस्ताव ठरवलेला आहे आम्ही. आम्ही आमच्या ऑनबोर्ड करून डॉक्टरांना ते पण आम्ही लोक सुरू करत आहोत एबीसी प्रोग्राम आमच्या मार्फत, पीसी मार्फत.
डॉक्टर हमारा और एक पॉइंट मराठी नहीं आती मुझे, मुझे इतना ही बोलना है कि अभी आप कह रहे हो कि आप पीसीएमसी वाले वहाँ पे ट्रीटमेंट कर रहे हो, ला रहे हो डॉग्स को वहाँ पे.
बोलो बोलो.
हमें पता है कि बारह साल यहाँ पे ट्रीटमेंट जीरो हुआ है. पीएफए के वक्त भी मॉर्टेलिटी रेट हाई था. वॉलंटियर्स को क्यों एक्सेस नहीं दिया गया है? आप मोबाइल्स लीजिए, आप टीम को बताइए कि टीम को वॉलंटियर्स को आप डे आवर्स रखिए दिन में, वॉलंटियर्स को आके देखना ही है क्योंकि आपका ऑडिट कौन कर रहा है, क्वालिटी कौन कर रहा है.
जो भी नहीं मैडम, जो भी जो भी काम चल रहा है सीसीटीवी कैमरे के अंदर चलता है.
डॉग्स बात नहीं कर सकते हैं. हर डॉग यहाँ पे जब ट्रीटमेंट के लिए रोड पे रहता है, वॉलंटियर्स उनको ट्रीट करते हैं तो वो बच जाते हैं, यहाँ पे आते हैं मर जाते हैं.
या मर जाते हैं. Correct, correct, correct.
तो why is this why is this happening? I mean हमें रोना आता है कि डॉग पीसीएमसी में आ रहा है because कोई वॉलंटियर एक जगह पे डॉग के लिए नहीं है ना डॉग डॉक्टर, तो हमें वरी हो जाता है वॉलंटियर नहीं है मतलब वो कुत्ता मरने वाला है because वो पीसीएमसी में आने वाला है.
म्हणजे जो भी काम चल रहा है सीसीटीवी के अंदर चल रहा है, ऐसा नहीं है. नहीं, ऐसे नहीं है, आप शायद ज्यादा बोल रहे हो.
नहीं, आप आप नहीं डॉक्टर
नहीं, I don't
नहीं, ज्यादा नहीं बोल रहे.
doctor हमें पता है.
agree this, I don't agree this, don't आहे और
listen, listen, एक minute.
No, then allow
मर रहा है.
एक minute, एक one minute, one minute, एक
volunteers. When I come, Kanade sir
Check the
minute, एक minute, otherwise
tells me,
you check the record, how many dogs are brought and how many are died and how many
you have to go out. One एक minute, one minute. Two ninety two cages आहेत, टू नाईन्टी टू केजीज आहेत.
बोला.
वर्षापासनं तुम्ही ते इन्फ्रास्ट्रक्चर बनवतो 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 म्हणून आपण एबीसी बंद ठेवलं होतं. आता पालिकेकडे दोनशे नाईन्टी टू कॅनाल्स रेडी आहेत, दोन वर्ष झाले ते तसेच पडून आहेत. तो नुकसान नाहीये?
दोन वर्ष पडून नाही मॅडम तुम्हाला.
पस्तीस कॅनाल्स इथे, एक मिनिट, आठ जानेवारी पासून पस्तीस कॅनाल्स इथे रिकाम आहेत. मी तुम्हाला म्हटलं तो उघडून द्या, आम्ही व्हॉलेंटियर्स येऊन करू. का बरं ते बंद आहे? आयपीडी का बरं बंद आहे?
जे काही मॅडम यांना प्रोसेस पण केले, प्रोसेस चालू आहे, त्याप्रमाणे
Doctor, we are
I
कामकाज होईल.
taking hundred volunteers.
आयपीडी का बरं, एक Minute, आयपीडी का बरं बंद आहे?
कामकाज कामकाज त्याप्रमाणे आयपीडी चालू आहे.
तुम्ही नोटीस दिली ज्यांना, तुम्ही ज्या संस्थेला कोणी सांगितलं कुठे आहे?
तुम्हाला कोणते डॉग आहे सांगा मला तुम्ही. आहेत आयपीडी चालू,
शेजारी बघा, बंद आहे,
No, no, it is
असं नाही
बंद.
पीछे के इसमें है, चल रहा है, but the thing is volunteers को अलाउ करो doctor.
चल रहा है मैडम, ऐसा नहीं चल रहा है. She is agree agree
हाँ, no, no, I want to say, I am saying, no, I am saying not about that point.
No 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 she no, you don't agree.
There are complaints, they, they cater to complaints and then they come.
ये section बंद है, इसका मतलब है ना कि आईपीडी बंद है. आयपीडी दूसरी जगह भी हो सकता है, तिकडे चालू
नाही नाही हे बघा
Listen, I
आहे सर.
दगडे, यांचा मुद्दा एकदम sensitive आहे.
want I want you to go. Please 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 please
Listen to me one minute.
यांचा मुद्दा Sensitive असा आहे की
please.
Yes, volunteers should be allowed.
ज्यावेळी volunteers किंवा सार्वजनिक कार्यकर्ते ज्यावेळी कुत्र्यांसाठी अं, लढतायत किंवा ते काम करतायत, ती कुत्री वाचवली जात आहेत. पण जी कुत्री पालिकेकडे भरती होत आहेत ती डायरेक्ट मरतायत. मग ह्या कुत्र्या
Phone उचलत नाही तुम्ही,
असं असं
आप वॉलंटियर को
फोन उचलत नाही.
होत नाही, असं
तुमच्या
अलाउ करो.
होत नाही.
नहीं हो रहा है सर.
प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे.
एक मिनिट, नाही नाही, बंद नाही करायचं.
हॅलो, बंद करा. मला हे नाही सर,
नाही, असं नाही होणार, असं नाही होणार.
एक मिनिट, बंद नाही करायचं. एक मिनिट, हा
तुम्ही ड्युटी करताना
तुम्ही तुम्ही सर
ये नको करो.
पालिकेचा पगार घेताना
मला
हे जे बोलतायत ना सर, हे इन्सेन्सिटिव्ह बोलतायत, हे काही पण
not नाही नाही नाही
एक मिनिट,
बोलताय बद्दल, काही
नाही. तुम्ही हे बघा,
क्रेमेशन सेंटर, एक मिनिट,
पण बोलताय सर, ते
हे चुकीचं बोलताय हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल.
हा,
चुकीचं बोलतायत
तुम्ही जबाबदार.
क्रेमेशन सेंटर ऐका ना, क्रेमेशन सेंटर
ते सगळे डॉग मारले म्हणजे बोला
त्यांचे प्रश्न ऐका.
मध्ये फ्रीजर चालू नाहीये, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, फ्रीजर चालू नाहीये आता.
बोला कुठं चालू नाही आता बघा तुम्ही चेक करा, आहे का?
नाही, मी जेव्हा रात्री आणलं होतं, मी मी म्हटलं मी
टेक्निकल फॉल्ट होऊ शकतो सर, एकच फ्रीजर माझ्याकडे, टेक्निकल फॉल्ट होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
मी म्हटलं मी बर्फाच्या लाद्या आणते. प्रत्येक वेळेस मला सांगण्यात आलं फ्रीजर चालू नाही. मी म्हटलं मी बर्फाच्या लाद्या आणते.
नाही, असं असं नाही, आता
मग म्हणे आता चालू झालंय.
सर, मैम सच बोल रही है.
नाही,
उस दिन मैम आई थी, मैं खुद मेरा खुद का कैट लेके आया था
हाँ
एखाद्या वेळेस टेक्निकल फॉल्ट होऊ शकतो सर.
जो मरा था. मैम आने के बाद जब मैम ने उसे चिल्लाया, उसके बाद जाके उनने फ्रीजर ऑन किया था.
सो ये
वो मेरे सामने था. That ma'am ने एक डॉग लाया था और मैंने एक कैट लाया था रास्ते से मरा हुआ, रात को I think ten thirty के आसपास था.
और आपको बोला था कि अभी फ्रीजर आपको लेके जाने को बोला है,
फ्रीजर बंद या फ्रीजर बंद पड़ा था और बाद में जब मैम ऊपर चली गई थी सामने तो फ्रीजर भी चालू किया था. Freezer was working in condition, off करके रखा हुआ था. वो जो मैं ये बात बोल रही है करके आई थी फ्रीजर बंद था, वो I agree. देखो इनने उससे झगड़ा किया था, मैं खुद था उधर. कल का इंसिडेंस बताता हूँ. मेरे पास बंदे का वॉलंटियर का फोन आया था कि रास्ते पे नेहरू नगर चौक में एक कुत्ते को लगा हुआ है. मैं रात को सिक्स थर्टी को यहाँ पे लाया था, डॉक्टर भी थे, बट डॉक्टर ने उस टाइम बोला था प्राइवेट लेके जाओ बाहर. उसने मुझे फ़ोन किया, मैंने उनको बोला था फ़ोन दो, मेरा नाम बोलो, टीजो ने कॉल किया, केस मैं भेज रहा हूँ. तो इमीडिएटली उसका फ़ोन पर सर एडमिट करके लेने के लिए तैयार है. प्रॉब्लम यह है जो वॉलेंटियर का नाम यहाँ पे लोगों को पता है, ये बंदे के पास कंप्लेंट गया, ये आके झगड़ेगा तो वो केस बराबर अंदर लेते हैं.
उनका ही कंप्लेंट लेते हैं, उनका ही लेते हैं.
अगर कॉमन सादा इंसान आता है और उसको पता है कि ये सादा इंसान, इसको पता नहीं, यहाँ पे लेके जाओ वहाँ पे लेके जाओ, ये मल्टीपल केस हो रहा है यहाँ पे.
और ट्रीटमेंट भी नहीं.
पेट एम्बुलेंस का व्हॅन कधीच येत नाही, दोन दोन चार चार तास उभं राहायला लागतं.
मित्रांनो, हे जे श्वानप्रेमी किंवा पशुप्रेमी मंडळींच्या ज्या तक्रारी आहेत, हजारोनी तक्रारी आहेत. जसं आता ह्या तरुणांनी सांगितले की त्यांचं ते फ्रीजरच बंद आहे, मॅडम सांगतात ॲम्ब्युलन्स कधी येतच नाहीत, यांचे कर्मचारी तर कुठंच जागेवर सापडलेले नसतात. यांची प्रत्येकाची सेपरेट सेपरेट हजेरी घेऊ आणि या श्वानप्रेमींचे ज्या काही तक्रारी आहेत त्या आपण पूर्णपणे सोडवायला पाहिजेत. तुमचं प्रशासन पूर्ण ताकदीनं ऍक्टिव्ह पाहिजे. मी स्वतः एक महिन्यापूर्वी इथून दौरा केला, सगळा शुकशुकाट होता. आता हे बकरी ईद आले, काल मी संदीप खोत यांना ज्यावेळी तंबी दिली की आम्ही येणार आहे, इथं दौरा करणार आहे, तेव्हा तुम्ही सगळं स्वच्छ धुवून धावून दाखवताय.
हा,
हे तात्पुरतं. नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा खूप मोठा उपद्रव आहे आणि सतरा ते अठरा हजार नागरिकांना हे कुत्रे चाल चावलेली आहेत आणि त्याच्यामुळे जो एबीसी आहे, ॲनिमल बर्थ कंट्रोल, म्हणजे या भटक्या प्राण्यांवरती नियंत्रण आलं पाहिजे, त्यांचं नसबंदीकरण झालं पाहिजे, त्यांचं रेबीजीकरण झालं पाहिजे. या संदर्भामध्ये महापालिकेचा अत्यंत गलथानपणा समोर येत आहे आणि म्हणून मी काही एन जी ओज आहेत, सामाजिक संस्था आहेत, ज्या श्वानप्रेमी आहेत त्यांना सोबत घेऊन आलेले. मॅडम, तुमचे प्रश्न आणि हे दगडे म्हणून अधिकारी आहेत, विचारा त्या प्रश्न, आपण त्यांच्याकडून उत्तर घेऊया.
ॲनिमल बर्थ कंट्रोल प्रोग्रॅम जो गव्हर्नमेंटचा आहे तो का नाही व्यवस्थित चालवले जात? आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना का बरं यावं लागतं विचारायला वारंवार की कधी सुरू होणार आहे? एक वर्ष झालं इथे तो चालू नाहीये आणि त्याच्यामुळे रस्त्यावर क्रुएल्टी होते लोक.
एक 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 मॅडम, एक वर्षापासून एबीसी म्हणून चालू नाही आहे. हे काही म्हणजे एकदम प्रॉपर राईट नाही आहे. एबीसी प्रोग्राम हा चालूच आहे, त्याच्यामध्ये
एबीसी प्रोग्राम चालू आहे दगडे तुम्ही म्हणताय, कुठं चालू आहे, किती चालू आहे, आम्हाला ते कागदावर सांगायचं आणि प्रॅक्टिकली दाखवायचं.
वर्षभर चालू आहे असं नाही सर.
रिटर्न मध्ये पाहिजे
कारण इथं कुत्र्यांची संख्या ना माणसांपेक्षा जास्त होईल अशी परिस्थिती आहे.
आता
सतरा हजार लोकांना कुत्री चावलेत दिवसा ढवळ्या आणि रात्री सुद्धा.
कंटिन्युअस चालू नाही हे ठीक आहे, पण वर्षभरापासून चालू नाही मग हे मला पटलेलं नाही.
हा,
ऑलरेडी काम केलेलं आहे संस्थेने, त्यांचं जेव्हा संपलेलं आहे त्यांच्याशी आम्ही रिन्युएशनसाठी आम्ही पूर्ण प्रोसिजर पण केलेलं आहे, पण ते लोकांनीच रिस्पॉन्स नाही दिल्यामुळं ते प्रोसेस थोडी थांबली होती.
मला सांगा, महापालिका चालते ती सामाजिक संस्थांच्या उपकारावर का?
नाही करता तुम्ही, माझ्याकडे पावती आहे.
नाही, we will ask to the Dagade, he is not a person, ask to the Dagade.
charge तर त्यांच्याकडे, त्यांच्याकडे, आमच्याकडे आमचा विषय, आमचा ट्रीटमेंट हॉस्पिटल.
एक छोटी गोष्ट आहे, आम्ही जेव्हा स्ट्रे डॉग इथे आणतो, तुमचं ॲम्ब्युलन्स तिथे जायचे, ॲम्ब्युलन्समध्ये सहा लोक तिथे येतात, तर ते आम्ही तुमचं वाचवतो. कारण कसं असतं, एक डॉग पटकन इथे आणता येतो, तुम्ही येणार म्हणजे तुम्ही दोन तास लावता. इथे तेच डॉग इथे आल्यावर एकशे सत्तर रुपये घेतले आणि तिला सांगितलं की तुम्ही तिथे का नाही बोलवलं, आम्ही फ्री केलं असतं. म्हणजे हे मला लॉजिक कळलं नाही, आम्ही तुमचा पैसा वाचवतोय, बरोबर आहे? मग
कसे तुम्ही तिकडे बोलवलं तर ॲम्ब्युलन्सवाल्याचं पोट चालणार, ड्रायव्हरचं चालणार, टायरवाला, पंक्चरवाला, डॉक्टर, हे सगळे सगळे.
पण ते आठ आठ दिवसांनी येतात, तोपर्यंत मरून जातं ते कुत्रं तिकडे.
हा, ते तसं व्हायला नाही पाहिजे, ता-, तातडीने कारवाई झाली पाहिजे. यांचे जे अधिकारी आहेत आपण त्यांना विचारूया, डॉक्टरांपेक्षा अधिकारी याला जबाबदार आहेत. हे फक्त येस मॅनेजमेंटशी बोलू आपण.